आपल्यासोबत भाजप आमदार mihir kotecha आहे. आपण पाहू शकतो त्यांनी अधिवेशनाच्या काळात पायऱ्यांवरती आंदोलनाला सुरुवात केली आहे. मुलुंडमधील 7500 PAP घर प्रकल्प आहे तो रद्द व्हावा असा त्यांचा मेसेज आहे, असं ते निवेदन करताना आपल्याला इथे दिसत आहे. आपण ते त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, नेमका काय प्रश्न आहे आणि हे नेमकं प्रकरण काय आहे?
हे बघा, तत्कालीन मुख्यमंत्री 2021 मध्ये मुंबई महानगरपालिकेद्वारे 7500 PAP बांधण्याच्या प्रकल्पामध्ये मोठा भ्रष्टाचार आणि घोटाळा झाला होता. त्यावेळीही मी याचा विरोध केला होता. मुलुंड एकंदरीत पारंपरिक मराठी संस्कृतीचा केंद्र आहे. साधारणपणे मुलुंड पूर्वेला 1 लाख लोकांची वस्ती आहे आणि या छोट्याशा विभागावरती 7500 PAP बांधून सरसकट 40,000 लोकांचं स्थलांतरण भविष्यामध्ये होणार आहे आणि त्यामुळे मुलुंडची शांतता हे भंग होणार आहे. तिकडची बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, मूलभूत सुविधा यांच्यावरती ताण येणार आहे. ट्रॅफिकची मोठ्या प्रमाणात कोंडी होणार आहे आणि या सर्व बाबींचा लक्ष घेता मी या प्रकल्पाचा विरोध करतो आणि महाराष्ट्र शासनाकडे मागणी करतो की हा प्रकल्प जे तत्कालीन मुख्यमंत्र्यांचा भ्रष्टाचारचा एक मोठा चिन्ह आहे त्याला आपण रद्द करावा.
खरं जर आपण पाहिलं तर या प्रकल्पाविरोधात माजी खासदार किरीट सोमय्या यांनी देखील काही दिवसांपूर्वी आवाज उठवला होता. त्यांचं म्हणणं असं होतं की 95 ते 93% मराठी बांधव हे मुलुंड ईस्टमध्ये राहतात, तर त्यामुळे मुलुंड ईस्टमध्ये, मुलुंड पूर्वेकडे हे जबरदस्ती घुसखोरी करण्याचं काम हे महानगरपालिकेकडून चालू आहे. यात किती तथ्य आहे?
नाही नाही, निश्चितच, कारण 40,000 लोकांची जनसंख्या या प्रकल्पामध्ये स्थलांतरित होणार आहे, तर निश्चितच मूळ सुविधांवरती, जसं मी सांगितलं, शांतीपूर्ण वातावरण आहे त्याचा भंग होणार आहे, मूळ सुविधांवरती ताण येणार आहे आणि म्हणूनच आम्ही याचा विरोध केलाय. तुमच्या माहितीसाठी आमचे नगरसेवक गटनेते प्रभाकर शिंदे हे प्रस्ताव ज्यावेळी आला होता त्यावेळी झूम मिटिंग व्हायची, तर त्याचा विरोध करायला गेले तर ते झूम मीटिंगवरती त्यांचं बटन म्यूट करण्यात आला होता. अशी हुकुमशाहीने हा भ्रष्टाचाराचा प्रतीक, हा प्रकल्प रद्द झाला पाहिजे.
नक्कीच, मात्र सत्ता आपली आहे, आपण सत्तेमध्ये सहभाग आहे, त्या संदर्भात आपण मुख्यमंत्री असेल किंवा संबंधित अधिकाऱ्यांशी या संबंधित चर्चा केली आहे का?
बघा, या विधानसभेत मी तारांकित आणि लक्षवेधीही मांडली आहे. मुख्यमंत्र्यांना मी पत्रही लिहिलंय आणि त्यांचा वेळही मागितलंय आणि त्यांना मी एक प्रॉपर रिप्रेझेंटेशन देणार आहोत की का हा प्रकल्प त्यांनी रद्द करावा.
नक्कीच आपण पाहिलं आपल्यासोबत मुलुंडचे आमदार mihir kotecha होते, त्यांचे देखील प्रकल्प रद्द जो आहे त्यामध्ये खरं तर स्थलांतरित झालेल्या लोकांच्या घरासंबंधित हा विषय आहे. मात्र मुलुंडमध्ये जी PAP मध्ये घरं आहेत त्याच्या व्यतिरिक्त अधिक घरं दिली जात असल्याचा आरोप देखील त्यांनी इथे केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कुणाल तांबेसह चेतन सावंत, pudhari news, Nagpur.